वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था यांचे विद्यार्थी आपल्या या ठिकाणी आलेले. एवढ्या उन्हात तान्हात त्यांनी दिंडी काढली आणि त्या दिंडीतनं आपण या ठिकाणी आलो. मायबापांनो, यांचा उद्देश एक आहे, या संस्थेचा उद्देश एक आहे की लहान लहान मुलं घडवायचे. आता तुम्ही यांचं कीर्तन दोन तीन दिवस पळसखेड झालट्याला झालं, वाकी बुद्रुकला झालं, वाकी खुर्दला झालं, आज धामलाय, संध्याकाळी सरंबेलाय. श्री_वायाळ_महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था. पहिल्या गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था होती, नंतर महाराज सांगतील यांचं वायाळ महाराज कसं लावलं ते तुम्हाला महाराज सांगतील. गुरुकृपा आमच्या बारा वर्ष दोन हजार बारा मध्ये गुरुकृपा गुरुकृपा चाललं होतं बाबाजी त्याच्यावर. या सोबत आता आमचा पुतण्या पण इथं आहे, उभा राहा रे. हा हा संस्थेमध्ये आहे. खूप संस्था सुंदर संस्कार आणि खूप काही अध्यात्मासोबत आध्यात्मिक परत जीवनात कसं वावराचं, जीवनात कसं जगाचं, ही श्री_वायाळ_महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था हे या मुलांना घडवून राहिली. आणि यामध्ये आपल्याला आपल्या पाल्याला का पाठवायचं, तर बाबा तुम्हाला जर कोणाला मोठं बनवायचं असेल किंवा उंच पदावर पोहोचवायचं असेल, बस बेटा खाली बस, तर आपण आपल्याला घडवावं लागेल. आपण घडलो नाही, आपले लेकरं घडले. तसं महाराजांचे आजोबा वारकरी संप्रदायातले होते. नंतर महाराजांनी वसा घेतला. महाराजांचा वसा म्हणजे की महाराज फक्त आळंदी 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 सांग, मला आळंदीला जायचंय, मला आळंदीला जायचंय, मला आळंदीला जायचंय. माणसाच्या जीवनातलं उद्दिष्ट संत तुकाराम महाराज, मी नेहमी म्हणत असतो, आपण नेहमी रात्रीच्या प्रवचनामध्ये एक शब्द असतो की प्रत्येक जीव हा एक मिशन घेऊन जन्माला आलेला आहे. बरोबर आहे का? आपलं आमचं संसारी लोकांचं मिशन काय असन? दोन लेकरं, पोरं, बाळ, लेकरं, पैसा जमा करणं हे मिशन आहे. पण संतांचं मिशन असतं. संत तुकोबांना दो बारा पंधरा वर्षाचा संसार झाला, पण संसारात अडकू दिलं का? नाही. काळाने घेर टाकला. का टाकला घेर? अरे तुझं मिशन आहे, तू थांबू नको, तुझं जल. तसं महाराजांचं मिशन होतं. महाराजांसोबत ज्यावेळेस माझी मुलाखत झाली होती त्यावेळेस मला बाबाजींनी मी बोललो होतो, त्यावेळेस सांगितलं होतं की मी आळंदी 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 काही जरी झालं तर मी आळंदीला जायचो असं माझ्या पूर्ण ध्यानी मनी होतं. आणि त्यानंतर जीवन महाराज इकडं आले. दोन चार सेवाधारी उठा सेवेसाठी आपल्या. हा, तर त्यांनी ठरवलं आणि त्या हिशोबाने ते आज वायाळ महाराज कितीतरी मुलं त्यांच्या हातनं शिकून गेले. कोणी जोग महाराज संस्थेत लागलं, कोणी कीर्तनकार झालं, कोणी उंच पदावर आहे. असे बोबडे बोल बोलतात हे लेकरं की झेलून घ्या वाटतं मायबापांना. प्रत्येक तुमचं कर्म आहे की तुम्ही महाराजांसोबत जुडलेले आणि माझं कर्म आहे बाबा, माझ्या सगळ्या संस्थेचं किंवा आमच्या धामचं कर्म आहे की आम्ही तुमच्या सोबत जुडलेलो आहे. हा, कारण की जीवनामध्ये मी तुकाराम महाराज बघांना मला गाथा पूर्ण वाचावं लागते, पूर्ण आचरणात येते का नाही माहित नाही, पण तुमच्या सोबत साधू संतांच्या सोबत ज्यावेळेस जीव राहतो हा त्या दिवशी निश्चितच तो त्या टायमाकरता काय होणार पण महाराज झालेला असतो. म्हणून आम्ही गेल्या दोन तीन दिवसापासून, काल रात्रीपासून मी महाराज झालो, आता मी महाराज झालो तुमच्या सोबत बसून. हा, कारण की माझं भाग्य आहे बाबा की माझ्यावर माझ्या गुरुची कृपा आहे, माझ्यावर माझ्या नाथांची कृपा आहे की काही जरी झालं, किती वेळे वाकडे येवो ये वळण तरी संत भेटी होई. संतांची भेटच होती, कुठेही जातो परत तुमच्या चरणात आणून सोडणार मला, कुठेही जा. कारण की मी भगवंताच्या चरणामध्ये एकच मागतो की तुमच्यासारख्या साधूंचे चरण या धामला लागू द्या, इथं वैकुंठ होऊ द्या आणि या वैकुंठातून हजारो लोक तरुण जातील असा संकल्प करून जा बाबा. इथं स्वार्थ नाहीये, इथून कोणाला स्वार्थ नाहीये. आजपर्यंत या व्यासांच्या गादीवर, नाथांच्या गादीवर बघून बसून एकच सांगतो, माझे कितीतरी सेवाधारी इथं उभे केले ना बाबा, कोणी पैशाने आणलेला नाहीये. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लेकरं सेवा करतात, बरोबर आहे. धामचा नियम आहे की फक्त तिकिटाशिवाय पैशाशिवाय इथनं कोणतीही वर्गणी जमा झालेली घरी जाणार नाही, कोणताही नाही. कारण की मी संसारी आहे, तुम्ही संसारी नाहीये. तुम्ही संस्था चालवता त्यामुळे तुम्हाला दक्षिणा घेण्याचा तेवढा अधिकार आहे. <laughs> पण मी संसारी आहे, मी माझं कष्ट कबाड कष्ट करून होतो आणि खातो. बाबा जीवनामध्ये एक संकल्प आज फक्त जवळ तुमच्या लवकर बसलो मी गादीवर, पण मी एवढंच सांगेन तुम्हाला की तुम्ही संकल्प करताना असा संकल्प करा इथं की इथून येणारा प्रत्येक दुखी जीव सुखी होऊन जाओ, बस.
कारण की दुःख हरण्याचं ठिकाण एक जर कुठं असेल तर गोरक्षधाम आहे दादा. इथं गोरक्षधाम आहे. इथं कोणाची फसवणूक होतल्या जात नाही, इथं कोणता लिंबू दिला जात नाही, इथं कोणता धागा दिला जात नाही, इथं फक्त काय दिलं जातं, ईश्वर की नाम की बुटी. आणि ती बुटी घेऊन जायची आणि आपलं जीवन बदलायचं, जीवन बदला. हा जो पोरगा आहे हा, याला चार वर्षापूर्वी आत्महत्या करण्याची पाळी आली होती. जहर खायला सुद्धा पैसे यांनी बाहेरून घेतले असते, एवढे जीवन बिकट होतं. आज नाथांच्या कृपेने, महाराजांच्या कृपेने फोर व्हीलर मध्ये फिरतो, फोर व्हीलर मध्ये फिरतो. म्हणून दुःखी जीवनाचा स्टॉप जर कुठं असेल तर हाय बाबा. आम्हाला कधी अहंकार येऊ देऊ नका, आम्हाला तुमच्या चरणामध्ये असू द्या, आमच्या आम्हाला फार लहान होऊन आम्हाला बनवा तुम्ही, पण कसं घडवा समाजाकरता. तुम्ही मरून राहिले बाबा, रात्री सकाळी बाराला झोपता, रात्री बाराला झोपता, सकाळी चारला उठता. आम्ही तसं नाही, आमचं चाललं इकडं तिकडं. तुम्ही अलंकापुरीमध्ये राहतो, आमचं पुण्य एवढं कमी आहे की आम्ही भोगी देशात राहतो आणि तुम्ही योगी देशात राहता. आळंदी आहे पुण्यातच, आहे पुण्यातच, आम्ही भोगी देशात आहे आणि तुम्ही योगी देशात आहे, बरोबर आहे ना? हा, मला एक सांगा, तुम्ही जी वानर सेना तयार करून राहिले, या वानर सेवे सेनेमधून एक तरी जाऊन हिच्यातला एक एक पक्षी जर गेला आणि उडला बाबा, आणि उडला आणि चार पलीकडे गेला तर त्यांचं चार चांद लागणार आणि हजारो लोक त्याच्यासोबत जोडतील, हजारो लोक जोडतील. आज झालंच ना आपला, काय त्यांचं नाव, ते जोग महाराज संस्थेत आहे तो पुंडलिक कीर्तनकार होता दोन हजार बारा मध्ये, असा एवढा उंच पुरा असं याच्यासारखाच दिसत या दादासारखा, आणि मस्त असा कीर्तन करायचा. आज जोग महाराज संस्थेत अखंड ब्रह्मचार्य व्रत. साहेब दादा सगळं काही भेटन गुरुजी, पण एक नाही भेटन, आचरण भेटणार नाही. तुम्हाला पाठांतर किती भेटन, पाठांतर रट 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 केलं तरी चालन, पण वायाळ महाराज संस्थेमध्ये मी एक बघितलं की त्याला आचरण भेटलं, आणि आचरण तेच सगळ्यात महत्वाचं आहे. पाठांतर तर कोणी करून घेत, आचरण सगळ्यात महत्वाचं आहे. आणि तुम्ही जे घडवता बाबा, खरंच सांगतो, तुम्ही जी हनुमान सेना आज तयार करून राहिले, माताजीने एक उदाहरण दिलं सकाळी की एक हनु वानर जाऊन रावणाला हलून आलं, तसं एक एक धर्माचं हे बीज ज्या ज्या ठिकाणी ओरेल त्या त्या ठिकाणी धर्म परत उभा राहील. हा, हे बीज आहे बाबा ते पेरलेले तुम्ही, आणि आज ती सेवा तुम्ही दिवस रात्र करता, सकाळी चार वाजेपासून करत राहता. तुमचा खूप खूप साधुवाद आहे. तुमचे सगळ्यांचे मी तुमचे माझ्या शरीराचे चमडे करून तुमच्या चरणावर जरी घातले तरी माझ्या आमच्या धामचं भाग्य आहे एवढं, नामदेव बाबांचं भाग्य आहे की या ठिकाणी आज वारकरी कीर्तन, दुसरं कीर्तन आहे बाबा आपल्या धाममध्ये, आज दुसरं कीर्तन आहे हा. आणि आपलं अहो भाग्य आहे बाबा, इथं कितीतरी दुखी जीव नीट होऊन जातात. मला एक सांगा, याच्यापेक्षा अजून कोणता स्वर्ग पाहिजेत आपला? स्वर्ग बघितला का नाही बघितला मला माहित नाही, पण ज्या वेळेस हे कीर्तनकार मुले उभे राहतील ना आता पाच दहा मिनिटात, त्यावेळेस तुम्ही स्वर्ग बघून घ्यायचा आणि त्याचा आनंद घ्यायचा. अलक निरंजन अलक निरंजन अलक निरंजन आले.
आलो झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो. दादा बोलतील थोडा आशीर्वाद पर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तर केले जे काय हो बोल.
बस बस बस. पसंत तरी मी धामचा एक सेवक आहे, माझ्या हातात काही नाही, कारण की सेवक हा सेवेकरी सारखाच राहिला पाहिजे शेवटपर्यंत, बरोबर आहे का? त्याने सांगितलं पायाची वाहन पायी बरी, तसं आपण त्यांचे दास बरे. म्हणून सांगतो की संतांच्या चरणावर नतमस्तक ठेवून आयुष्य जगा. खूप सुंदर कीर्तनाची सुरुवात आणि खूप सुंदर सांगता. असा एक एक विद्यार्थी जर भारत देशात घडला तर निश्चित बाबा एका एका महाराजांनी, काय नाव तुमचं महाराज? शौर्य, शौर्य महाराजांसारखा एक महाराज जरी घडले आणि असे जर महाराजांच्या संस्थेतून, जसे ही एक अकॅडमी, मी काय सांगतो नेहमी, गोरक्षधाम एक अकॅडमी आहे. या गोरक्षधाम मध्ये संसारात युद्ध करायला शिकून राहिलो आम्ही. तसं संसाराशी लढायचं कसं, संसारात जगाचं कसं, तुमच्यावर करणी झाली, बाधा झाली, हे झालं ते झालं, लोकांनी तुमच्या डोक्यात सगळं घालून दिलेलं आहे, इथून ते खाली केलं जातं. काय केलं जातं? खाली. आणि इथून तुम्हाला एक नामाची साधना दिल्या जाते आणि त्या नामाच्या साधनेने जसं वनवा पेटतो तसं माणूस पेटून उठतो. असं शौर्य महाराज आणि हे सगळे विद्यार्थी, तुम्ही धर्माच्या कार्याला लागा आणि धर्म धर्म तुमच्या पाठीमागे उभा राहील, काळजी करू नका. हा, इथनं गुरुदेवांच्या कृपेने, नाथांच्या कृपेने तुम्ही जी सेवा आम्हाला दिली याचं वर्णन. आणि खरं सांगतो, आमच्या धामचं खरं भाग्य, नामदेव बाबांचं तर खूप भाग्य आहे. बाबाजी, तुमचं काय पुण्य असन पूर्वजन्माचं की खरं तुमच्या दोन्ही मुलांनी तुम्ही हे सगळं वातावरण तयार केलं आणि या वातावरणामध्ये जंगल में मंगल हो गया. हा स्वर्ग आहे दादा, याच्यापेक्षा स्वर्ग कुठं बघितलं आपण? कुठं बघितलं? माय बापांनो, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगेल, तुम्ही कितीही महान बना, कितीही मोठे बना आयुष्यात, कितीही खूप महान बना, खूप उंच उंच पदावर पोहोचा, तुमच्या मोठ्या मोठ्या गाड्यामधनं फिरा, पण माझा दादा जिथं असेल ना तिथं असला ना तिथं त्याच्या चरणावर पडा. हीच माझ्याकडून एक शिकवण तुम्हाला.
गुरुजी जिथं असेल, कहाँ भी हो, कैसा भी हो, अगर वो गुरु है, अपन कितने भी महान बने तो उनके चरणों की धूल ही रहनी चाहिए बस. तुम्ही कितीही महान बनले तरी तुमच्या गुरुच्या चरणाची धूळ पाहिजे बदले. धूळ धूळ तेरे चरणों की अगर सर पे लग जाए तो मेरा जीवन बदल जाए, मेरा जीवन बदल जाए. संतांच्या चरणाची धूळ. आणि असे दादा तुम्हाला सकाळी चार वाजेपासून पाच वाजेपासून तुम्हाला नियम अनुष्ठान. मी माझं पुतण्याचं वर्णन करतो ना बाबा, तुम्हाला सांगितलं ना की हा माझा पुतण्या आहे आणि याचं वर्णन म्हणजे हा इकडं तिकडं फिरत होता, शाळेला चांगला होता, घरात असा होता तसा होता, त्याचे वडीलही आलेले. आणि महाराज एवढा बदलला हा की आता घरी जायचं म्हटलं तरी नाही म्हणतो. असंच आहे ना, घरी करमत नाही ना, करमत नाही ना घरी. हा, तर हे वर्णन आहे, हे वर्णन आहे त्या संस्काराचं, हे वर्णन आहे त्या धामाचं, त्या तिथल्या अलंकापुरी मधल्या भूमीचं, जिथं माझे ज्ञानोबाचे चरण पडलेले. अगर वो चरण भी त्या चरणावरची जर महाराज त्या चारी दिशेने फिरले, जसं दुनियामध्ये बाबाजी, दुनियामध्ये वृंदावन एक आहे, त्या वृंदावनाची रज जरी अंगाला लागली तर भक्तिमय होती, प्रेमानंद महाराज सांगतात. तसं आपल्या महाराष्ट्रातलं वृंदावन म्हणजे आळंदी आहे आणि त्या आळंदीच्या चरणावर हे नतमस्तक होणारे मुलं आहे, हे भविष्याच्या वर्णावर कसे बनतील याचा विचार करा. तुमच्या आजूबाजूला कोणी मुलं असतील तर निश्चित संस्थेला तुमचे मुलं संस्कार देण्यासाठी घडवा. एक तर महाराज आपल्या हिच्यातनं बनवा हो, घरातनं एक तर बनवा ना, काय फरक पडतो बाबा, बरोबर आहे का नाही बाबा? एक तरी महाराज बनवा. पुरुषोत्तम दादा तुम्हाला एक सांगणं आहे काटे साहेब, वेळ असला तर आमच्या मुलाचं एक कीर्तन तुमच्या गावाला ठेवा बावीस पंचवीस तेवीस सर्व तारखेला, कारण कधीतरी, कारण मला माझं लक्षात नाही आलं तुमचं नाव, नाहीतर तुम्हाला पहिलंच सुचवलं असतं मी. हा, लक्षात ठेवा, एक कीर्तन, मोठं मंदिर आहे बाबा, देवीचं खूप मंदिर आहे, पुरुषोत्तम दादा खूप उंच पदावर आहे तिथं, आणि दादांचं खूप मोठं कार्य आहे, खूप मोठं कार्य आहे हिंदू धर्माच्या कार्यामध्ये, गावाचं देवीचं कळस बांधणे, देवीचं मंदिराचं सगळं. दादा जरा एक कीर्तन कधीतरी महाराजांसोबत बोला, एक संध्याकाळची सेवा आम्हाला द्या तुम्ही, आणि तुमच्या गावकरी मंडळींना दिसू द्या एकदा की लहान मुलं सुद्धा असं कीर्तन करतात. तुम्हाला तर माहीतच आहे, पण एकदा काय फरक पडतो हा धर्माच्या कामामध्ये एक उडी टाकून आपण. मी धामतर्फे सगळ्या दादांना पळसखेड झाकट्याला कीर्तन झालं, वाकी बुद्रुकला कीर्तन झालं, वाकी खुर्दला कीर्तन झालं, आज संध्याकाळी कीर्तन सरंब्याला कीर्तन आहे. एवढ्या दिवसाचं फक्त फोनवर सगळ्या माझ्या माता भगिनींना सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी चपात्यांची सेवा केली असेल गावागावात घराघरात सगळ्यांच्या चरणावर मी नतमस्तक ठेवतो की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन हे अलंकापुरीतले मुलं तुमच्या दारात गावात फिरवले, हेच तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे.
हे सगळ्यांचं भाग्य की तुम्ही मी सांगितलं आणि माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला. मी सांगितलं, महाराजांनी सांगितलं मुलं येणार आहे आणि मुलं आले आणि काय आहे एवढा विश्वास. पळसखेडे झालट्याच्या दादांनी काय सांगितलं माहितीये का? दादा तुम्ही म्हणसान तसं, दादा तुम्ही म्हणसान तसं, दादा हे माणसं कमवणं बाबा सोपं नाही. हा, लय पैसा कमवणं ना तो पैसा माणसाच्या शिडी ईडी लावतो पाठीमाग, पण माणसं जर कमवले ना जगात कोणालाच कशाची कमी नाही. आणि जगात फक्त माणसं कमवा. आणि गोरक्षधाम हेच शिकवतं तुम्हाला की ना धागे में फसो ना लिंबू में फसो, बस एक मंत्र शक्ती में फसो तो आपका जीवन बदल जाएगा. हा, आणि पळसखेड झालट्याला कीर्तन झालं, बाकीचं तर माता भगिनींनी सगळ्यांनी सेवा केली. वाकी बुद्रुकलाही सर गणेश सरांच्या सोबत बोलणं झालं, सर म्हटलं तुम्ही पाठवून द्या. आणि पुरुषोत्तम दादा तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं गावकऱ्यांसोबत बोलून घ्या, तुम्हीच करते धरते आम्हालाही म्हणतो. आणि हक्काचा माणूस आहे म्हणून सांगावं लागतं की हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी एक तरी सरसावा लागन आपल्याला, एकाला तरी कुठेतरी उभं राहावं लागेल, त्याच्यामुळं गाव आपलं नाव घेणं बरोबर आहे का? म्हणून मी नम्रतेची विनंती करतो, मामा आणि दादा आणि सरांनी उभं राहावं आणि यांचं काय मानपान करावा महाराजांचा, त्यांची दक्षिणा वगैरे धामतर्फे काय असेल ठरलेलं द्या. तिघा जणांनी समोर यायचंय. आणि नाही नाही ठीक ठीक आमचे ठरवतात ना, ते ठरवतात, आपण नाही ठरवत असतं, त्यांनी ठरवलेलं असतं सगळं. मामा दादा या पुढे समोर तिघा जण. सवडे सरांचं खूप मुक्ताई महाराज मुक्ती मुक्ताबाई महाराज मातांची दिंडी काढतात बरं का सवडे सर, हा त्यांच्या तिथनं. याची दिष्ट काढा बरं का सर, नसन काढत तर कोणीतरी मामी वगैरे, मामी याची दिष्ट काढा पाहिजे. <laughs> हा, त्याला बाजूला घ्या, मीठ उतरून टाका त्याच्या अंगावर, थोडी साखर पण टाका, गोड पण नजर होईल त्याला. <laughs> हा, बाबांचं तर रात्री चाललं होतं, बाबा मुलं कुठं जेवायचे, मुलं कुठं जेवणाचे, सकाळी सगळी व्यवस्था झाली आणि आता धामला व्यवस्था आहे. त्याच्यामुळे बाबांचं रात्री चाललं होतं की नाश्त्याला तरी आणा ना. अहो तुमचंच आहे, तुम्हीच नाश्ता आणि तुमचंच जेवण आणि तुमचं सगळं काय चाललंय. गोरक्षनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
गोरक्षनाथाने अवतार घेतला, अगम्य अगतिता.
नाही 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 नाही. सगळ्या विद्यार्थ्यांनी उभं राहायचंय.
पण थोडस असं राहून गेलं की आवाज. तर हे विद्यार्थी आलेत ना, मोठे महाराज तुमच्या गावाला भरपूर येत असतील, पण विद्यार्थ्यांचं असं कौतुक आहे कारण हे निखालस असतात, लहान विद्यार्थी निखालस असतात आणि साक्षात माऊलीचे रूप तुमच्या गावामध्ये आलेले आहेत. तुकोबाराय म्हणतात की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आणि शेवटच्या चरणात सांगतात की तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पारा नाही. कोणाची? जे सात्विक मुलं आहे. पहिले हे लय बंड होते गावाकडं, पण आता इतके सात्विक इतके निखालस झालेत, आता एवढे सुंदर झालेत, आता एवढे सुंदर झालेत की विचारू नका.
हॅलो.
आणि अशा सात्विक मुलांची सेवा जर तुकोबाराय असे घडावी म्हणतात, आणि त्यांची जर सेवा तुम्हाला घडत असेल, तुमच्या गावात जर हे विद्यार्थी येत असतील तर काय. आणि आमचं काही असं पैसे मानधन ठरलेलं अजिबात राहत नाही. प्रदीप भाईंनी या पंचक्रोशीतली जेवढे गाव आहेत त्याचं आयोजन दादांनी केलेलं आहे. तर म्हणजे पैशाचं काय तुमचे म्हणजे कीर्तनाचे, म्हणलं पैशाचा आमचा विषयच नाही. माझे गुरु म्हणजे जयराम बाबा, वैकुंठवासी जयराम महाराज भोसले यांच्याकडे शिकायला होतो, नंतर जोग महाराज संस्थेत होतो. तर संस्थेचे आणि बाबांचे नियम की पैसा मागून घ्यायचा नाही, जे ठरवून पैसा घेतात. आमचे राऊत बाबा सांगतात जेवढा मोठा कीर्तनकार तेवढ्या मोठ्या नरकात. म्हणजे असं कसं, जेवढा मोठा कीर्तनकार तेवढ्या मोठ्या नरकात? म्हणजे हो, जो जेवढं ज्याचं जेवढं मोठं पाकिट, जेवढा जास्त पैसे घेतो तेवढ्या मोठ्या नरकात. आणि जो का पैसे ठरवून जाणार नाही, लोक देतात व्यवस्थित. आणि म्हणजे ठरवून घेणं पाप आहे. हरिकथा ही माऊली आई आहे आणि तिचा विक्रय बाजारात करू नये, म्हणून बाबा सांगायचे की ठरवून घ्यायचे नाही आणि जे काय असेल ते दिले तर त्याला मानधन, मानाने दिलेलं धन असं. तर अशा प्रकारे आमचं काही म्हणजे पैशाचंही कोणाला असं धन पडू देऊ नका की बाबा पैशामुळं नाही काय थोडंसं यांचे एवढे बालकीर्तनकार म्हणल्यावर पंचवीस आणि पन्नास हजार रुपये फी असतील, काही नाही काही नाही, फक्त जेवायचे दोन टायमाची व्यवस्था आणि जे काय द्यायचं ते काही कोणालाही असे जबरदस्ती नाही.